नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती या परीक्षेवर आधारित टी सी एस पॅटर्ननुसार पन्नास जी के जी एसचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, कोणत्या किल्ल्याचे नाव बदलून विजयदुर्ग ठेवण्यात आले आहे? आणि उत्तर आहे फोर्ट विलियम. आता याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आरमारासाठी हा मजबूत किल्ला बांधलेला होता. हा किल्ला शत्रूला सहज जिंकून घेणे अशक्य होते. त्यामुळे भारतीय लष्कराच्या शक्ती आणि शौर्याचे प्रतीक म्हणून फोर्ट विलियमचे आता नाव विद विजयदुर्ग असे करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक दोन, वेड ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर वेड ट्रॉफी बास्केटबॉल या खेळाशी संबंधित आहे. आता याविषयी माहिती पाहूया. महिला बास्केटबॉलमध्ये वर्षातील सर्वोत्कृष्ट खेळाडूला हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार डेल्टा स्टेट युनिव्हर्सिटीच्या प्रशिक्षक लिली मार्गारेट वेड यांच्या नावावर आयोजित केला जातो. त्याचबरोबर हा पुरस्कार राज्य फार्म विमा आयोजित करत असते. प्रश्न क्रमांक तीन, भारतात अनुसूचित जाती व जमाती म्हणजेच अत्याचार प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी मंजूर करण्यात आला? तर हा कायदा अठराशे एकोणनव्वदमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चार, भीमा व कृष्णा नद्यांची खोरी कोणत्या डोंगररांगांमुळे अलग झाली आहेत? तर भीमा आणि कृष्णा नद्यांची खोरी महादेव डोंगररांगांमुळे अलग झालेली आहेत. या रांगांचा विस्तार प्रामुख्याने आपल्याला सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये आढळतो. प्रश्न क्रमांक पाच, जगातील सर्वात मोठे लिखित संविधान कोणत्या देशाचे आहे? तर जगातील सर्वात मोठे लिखित संधि संविधान जे आहे ते आहे आपल्या भारत देशाचे. आणि जगातील सर्वात पहिले लिखित संविधान आहे यू एस एचे. प्रश्न क्रमांक सहा, अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी भारताचे गव्हर्नर जनरल होते लॉर्ड कॅनिंग. प्रश्न क्रमांक सात, शरीरातील कोणत्या पेशींना शरीराचे सैनिक म्हटले जाते? तर शरीरातील पांढऱ्या पेशींना शरीराचे सैनिक म्हटले जाते. यांचा आकार तांबड्या पेशींपेक्षा मोठा असतो. यांची निर्मिती अस्थिमज्जा, प्लीहा आणि रसग्रंथींमध्ये होते. त्याचबरोबर या पेशींचे कार्य आहे शरीरातील रोगकारक सूक्ष्मजीवांचा नाश करणे. आणि या पांढऱ्या पेशींचा जीवन कार्य कार्यकाल आहे बारा ते वीस दिवस. प्रश्न क्रमांक आठ, अकाली चळवळ कशाशी संबंधित आहे? तर अकाली चळवळ ही शुक जी शिखांची सुधारणा चळवळ आहे त्याच्याशी संबंधित होती. प्रश्न क्रमांक नऊ, देशाची कोळशाची पहिली खाण कोणती? तर देशातील पहिली कोळशाची खाण आहे राणीगंज, जी पश्चिम बंगालमध्ये होती. प्रश्न क्रमांक दहा, गाडलेला सूर्यप्रकाश असे कोणास म्हटले जाते? तर गाडलेला सूर्यप्रकाश कोळशास म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अकरा, पोबिटोरा वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर पोबिटोरा वन्यजीव अभयारण्य आसाम या राज्यामध्ये आहे, आसाम राज्यातील मोरीगाव या जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक बारा, भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांनी कोणत्या शहरात महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचे अनावरण केलेले? तर भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांनी टोकियो टोकियो या शहरामध्ये महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचे अनावरण केलेले आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील लोकसंख्या वाढ नियंत्रित करण्यासाठी कोणत्या पंचवार्षिक योजनेत कुटुंब नियोजन कार्यक्रमावर भर देण्यात आलेला होता? तर हा पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये भारतातील लोकसंख्या वाढ आणि नियंत्रित करण्यासाठी भर देण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक चौदा, पहिले इंग्रज मराठा युद्ध कोणाच्या काळात सुरू झाले? पहिले इंग्रज मराठा युद्ध वॉरन हेस्टिंगच्या काळात सुरू झालेले होते. याचा कालखंड होता सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी आणि या युद्धामध्ये मराठ्यांचा विजय झालेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, सालबाईचा तह कोणाकोणात झाला होता? तर सालबाईचा तह हा महादजी शिंदे आणि ईस्ट इंडिया कंपनी यांच्यामध्ये झालेला होता. हा तह सतरा मे सतराशे ब्याऐंशी साली झाला होता आणि या तहाने पहिले इंग्रज मराठा जे युद्ध झाले होते ते संपलेले होते. प्रश्न क्रमांक सोळा, तमिळनाडूतील नेवेली येथे कोणत्या प्रकारचा उच्च प्रतीचा कोळसा आढळतो? तर तमिळनाडूमधील नेवेली येथे लिग्नाइट हा उच्च प्रकारचा कोळसा आढळतो. प्रश्न क्रमांक सतरा, स्वयंपाकाच्या कोळशासाठी प्रसिद्ध असलेले देशातील प्रमुख केंद्र कोणते? तर स्वयंपाकाच्या कोळशासाठी प्रसिद्ध असलेले देशातील प्रमुख केंद्र आहे दामोदर खोरे. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रातील नागपूर व चंद्रपूर जिल्ह्यात कोणत्या प्रकारचा दगडी कोळसा आढळतो? तर महाराष्ट्रातील नागपूर व चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बिटुमिनस हा दगडी कोळसा आढळतो. प्रश्न क्रमांक एकोणवीस, कोणत्या फुलपाखराला महाराष्ट्र शासनाने राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केलेले आहे? तर ब्लू मॉर्मॉन या फुलपाखराला महाराष्ट्र शासनाने राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केलेले आहे. प्रश्न क्रमांक वीस, कोणत्या संगीतकाराला लक्ष्मीनारायण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर प्यारेलाल शर्मा या संगीतकाराला लक्ष्मीनारायण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, नुकतेच सुरू झालेले सारथी पोर्टल कशाशी संबंधित आहे? तर सारथी पोर्टल हे पीक विम्याशी संबंधित तक्रारींचे निराकरण करण्यासाठीची हेल्पलाईन आहे.
प्रश्न क्रमांक बावीस, सरहद्द गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? तर खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तेवीस, नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी भारत सरकारने कोणत्या नदीस राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केले आहे? तर दोन हजार आठमध्ये गंगा या नदीस राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, अलकनंदा नदी व भागीरथी नदी या दोन नद्या कोणत्या ठिकाणी एकत्र येतात? तर या दोन नद्या प्रयागराज, देवप्रयाग या ठिकाणी एकत्र येतात आणि यांच्या संयुक्त प्रवाहास गंगा असे नाव देण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, कोणत्या पंचवार्षिक योजनेत गरिबी हटाओ ही घोषणा करण्यात आलेली आहे? तर चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये गरिबी हटाओ ही घोषणा करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, तिस्ता नदी ही पूर्वी कोणत्या नदीची उपनदी होती? तर तिस्ता नदी पूर्वी गंगेची उपनदी होती. आता सतराशे सत्त्याऐंशीमध्ये मोठा पूर आलेला होता आणि तिस्ता नदीचे पात्र बदलून जाऊन तिस्ता नदी पूर्वेकडे वाहू लागली आणि पूर्वेकडे वाहिल्यानंतर ही नदी ब्रह्मपुत्रेची उपनदी बनलेली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, कोणत्या दोन नद्यांना दक्षिण गंगा म्हणून ओळखले जाते? तर गोदावरी आणि कावेरी या दोन नद्यांना दक्षिण गंगा म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मानवी जबड्यात एकूण किती दात असतात? तर मानवी जबड्यात एकूण बत्तीस दात असतात. प्रत्येक जबड्यात सोळा दात असतात. त्यामध्ये कृदंत दंत हे पटाशीचे दात असतात आठ, त्याच्यानंतर सुळे दात असतात चार, उपदाढा असतात बारा आणि दाढा असतात उपदाढा असतात आठ आणि दाढा असतात बारा. तर असे एकूण मिळून किती दाढा दात असतात? तर बत्तीस दात असतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मिमास हा कोणत्या ग्रहाचा उपग्रह आहे? तर मिमास हा शनी ग्रहाचा उपग्रह आहे. प्रश्न क्रमांक तीस, जागतिक युनानी दिवस कधी पाळला जातो? तर जागतिक युनानी दिवस हा अकरा फेब्रुवारी दिवशी पाळला जातो. प्रश्न क्रमांक एकतीस, हमारा संविधान हमारा सन्मान अभिमान कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर हमारा संविधान हमारा सन्मान अभिमान हा कायदा मंत्रालय कायदा आणि न्याय मंत्रालय या मंत्रालयाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगांमुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? तर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगांमुळे गोदावरी आणि भीमा या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, कोकणातील नद्या कोणत्या समुद्रात जाऊन मिळतात? कोकणातील नद्या या अरबी समुद्रात जाऊन मिळतात. प्रश्न क्रमांक चौतीस, सुरत हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर सुरत हे शहर तापी नदीच्या काठावर आहे.
प्रश्न क्रमांक पस्तीस, मित्रमेळा ही संघटना कोणी स्थापन केली? तर मित्रमेळा ही संघटना स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांनी स्थापन केली. प्रश्न क्रमांक छत्तीस, अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरवण्यात आले होते? तर अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अधिवेशन टिटवाळा, ठाणे जिल्ह्यात म्हणजे ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा या ठिकाणी भरवण्यात आले होते बारा जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला. प्रश्न क्रमांक सदतीस, डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली होती. प्रश्न क्रमांक अडतीस, मराठी वृत्तपत्राचे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचे डॉट डॉट हे जन्मस्थान रत्नागिरी जिल्ह्यात आहे. तर कोणते? पोंभुर्ले हे बाळशास्त्री जांभेकरांचे जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे कोठून कोठे धावते? तर महाराष्ट्र एक्सप्रेस ही कोल्हापूर ते गोंदिया अशी धावते. प्रश्न क्रमांक चाळीस, प्रदूषण करणाऱ्यांकडून नुकसान भरपाई करून घेण्यासाठी भारत सरकारने हरित न्यायालय केव्हा सुरू केले? दोन हजार दहामध्ये भारत सरा सरकारने हरित न्यायालय सुरू केलेले आहे प्रदूषण करणाऱ्यांकडून नुकसान भरपाई करून घेण्यासाठी. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, फेब्रुवारी दोन हजार पंधरापासून राष्ट्रीय उत्पन्न मापनासाठी कोणत्या आर्थिक वर्ष पायाभूत मानण्यात आलेले आहे? दोन हजार अकरा बारा हे वर्ष आर्थिक वर्ष पायाभूत मानण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची शाखा कोणी उघडली? तर ती उघडलेली आहे रखमाबाई जनार्दन सावे यांनी. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पहिल्या भारतीय महिला डॉक्टर कोण होत्या? तर ह्या आहेत डॉक्टर आनंदीबाई जोशी. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये विटाळ विध्वंसन या पुस्तकातून अस्पृश्यतेचे खंडन कोणी केलेले? तर विटाळ विध्वंसन या पुस्तकामधून अस्पृश्यतेचे खंडन केलेले आहे गोपाळबाबा वलंगकर यांनी. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, शेतीसाठी उपयुक्त असे व्हर्मी कंपोस्ट हे खत कोणत्या कृमीपासून मिळवले जाते? तर व्हर्मी कंपोस्ट हे खत शेतीसाठी उपयुक्त असते आणि ते गांडूळ या कृमीपासून मिळवले जाते. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थांमध्ये कोणता जीवाणू वाढण्याची शक्यता असते? तर हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थांमध्ये क्लोस्ट्रीडियम हा जीवाणू वाढण्याची शक्यता असते. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, सोमवंशीय मित्र हे पहिले दलित मासिक कोणी सुरू केले? आणि उत्तर आहे शिवराम जानबा कांबळे यांनी पाच जुलै एकोणीसशे आठमध्ये सोमवंशीय मित्र हे पहिले दलित मासिक सुरू केलेले आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, दलित समाजातील पहिले लेखक कोणास ओळखले जाते? तर दलित समाजातील पहिले लेखक आहेत अण्णाभाऊ साठे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, देवास शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर देवास हे शहर नर्मदा नदीच्या काठावर आहे. आता नर्मदा नदीच्या काठावर आणखीन काही शहरे आहेत, त्यामध्ये आहे जबलपूर, देवास, राजपिपला ही शहरे वसलेली आहेत. क्रमांक पन्नास, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर ते आहे चिल्का सरोवर. आणि ओडिशातील दया नदीच्या मुखाशी महानदीच्या दक्षिणेस भारतातील सर्वात मोठे आणि आशियातील दुसऱ्या क्रमांकाचे हे खाऱ्या पाण्याचे खाडीतील सरोवर आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण समाज कल्याण विभागा या परीक्षेसाठी महत्त्वाचे पन्नास प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.